२३ नोव्हेंबर २०२४ महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालाचा दिवस. पूर्वीच्या काळात झालेल्या विधानसभा निवडणुकींच्या निकालापेक्षा हा निकाल अनपेक्षितपणे हाती येत होता. जी महायुती 100ही जागा पार करणार नसल्याचं चित्र दिसत होतं, ती महायुती मोठ्या जोमानं पुन्हा सत्तेत येताना दिसत होती आणि संध्याकाळी 4 वाजेपर्यंत सगळं चित्र सुद्धा स्पष्ट झालं. 231 जागांसह महायुतीचा दणदणीत विजय झाला. पण महायुतीचा हा विजय बऱ्याच प्रश्नांना उत्तर देणारा होता. निवडणुकीपूर्वी बॅकफूटवर असणारी महायुती पुन्हा सत्तेत कशी आली याचंच उत्तर सगळे शोधत होते. तेव्हा समोर आलं की महायुतीच्या विजयात सर्वात महत्वाचा वाटा राहिलाय तो लाडक्या बहिणींचा. निवडणुकीपूर्वी सुरू झालेली ladki bahin yojana ही महायुतीसाठी मोठी फायदेशीर ठरली. पण आता सत्तेत आल्यानंतर महायुतीला आपल्या लाडक्या बहिणींचा विसर पडलाय, कारण महायुती सरकार आता 5 निकषांवर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची पडताळणी करणार. तर हे 5 निकष कोणते असणार आहेत, तुम्ही यामध्ये येताय का, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. Lok Sabha निवडणुकीत सर्व गणित महायुतीच्या बाजूला असताना देखील महायुती अवघ्या 17 जागांवरती गुंडाळली गेली, तर महाविकास आघाडीच्या 31 जागा निवडून आल्या. आता हे चित्र विधानसभा निवडणुकीत देखील दिसणार हे जवळपास निश्चित असतानाच महायुती सरकारनं 2024च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. 1 जुलै 2024 पासून या योजनेच्या अर्ज नोंदणीला सुरुवात देखील झाली. जवळपास 2.5 कोटी महिलांनी या योजनेत अर्जही नोंदवला. तसंच 15 ऑगस्टच्या दिवशी लाडक्या बहिणींना 3000चा पहिला हफ्ता देखील जमा झाला. पण दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी सुरुवातीपासूनच या योजनेच्या अगदी विरोधात होती. महाविकास आघाडीनं महायुतीला घेरण्याचा प्रयत्न सुद्धा केला, पण या योजनेला महिलांचा मिळालेला प्रतिसाद पाहता महाविकास आघाडीनं देखील आपल्या जाहीरनाम्यात महिलांना 3000 रुपये देण्याचं आश्वासन दिलं. पण लाडक्या बहिणींनी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या पारड्यातच आपलं वजन टाकलं आणि महायुतीला भरघोस मतांनी पुन्हा सत्तेत विराजमान केलं. मात्र सत्तेत आल्यानंतर लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या इतर योजनांवरती आर्थिक संकट निर्माण झाल्याचं लक्षात येतंय आणि त्याचाच विचार करून सरकारनं लाडकी बहीण योजनेतून लाभार्थी महिलांच्या छाननीची सुरुवात केली. महायुती सरकारने सुरुवातीला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या पडताळणीची सुरुवात केली. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून स्पष्ट केलंय की 28 जून 2024 आणि 3 जुलै 2024 रोजी शासन निर्णयानुसार या योजनेतील लाभार्थी महिलांसाठी पात्रता आणि निकष लागू करण्यात आले होते. यातील एका योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नसल्याचं म्हटलं जातंय. त्यानुसार जवळजवळ 5 लाख महिलांना या योजनेतून वगळण्यात आलंय. अपात्र महिलांमध्ये संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असलेल्या 3,30,000 महिलांचा समावेश होता.
तसंच 65 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या 1,10,000 महिला आहेत. शिवाय कुटुंबातील सदस्यांच्या नावावरती 4 चाकी गाडी असलेल्या आणि नमो शक्ती योजनेसह स्वच्छता योजनेतून फायदा घेणाऱ्या 1,60,000 महिलांचा समावेश होतोय. आता पुन्हा आणखी काही लाडक्या बहिणींची छाननी या योजनेतून करण्यात येणार आहे आणि त्यासाठी काही निकष लावण्यात आलेले आहेत. ज्यामध्ये पहिला निकष म्हणजे की सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेचा लाभ घेत असताना एका कुटुंबातील एकाच सदस्याचं नाव त्या योजनेत असावं. जर एकापेक्षा अधिक व्यक्तींना जर त्या सरकारी योजनेचा लाभ भेटत असेल तर संबंधित लाभार्थी महिलेचं नाव हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतून वगळण्यात येईल. त्यानंतर दुसरा निकष म्हणजे की बरेच लोक बनावट कागदपत्राद्वारे एखाद्या योजनेचा लाभ घेतात. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा देखील समावेश आहे. तर अशा लाभार्थ्यांची चौकशी आता केली जाणार आहे आणि त्यानुसार त्यांची छाननी देखील होणार आहे. तर तिसरा निकष म्हणजे एका कुटुंबातील एका व्यक्तीला निवृत्तीवेतन सुरू असल्यास संबंधित लाभार्थी महिलेला लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येईल. चौथा निकष म्हणजे जर लाभार्थी महिलेचं उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर तिचं नाव या योजनेतून काढलं जाईल. आता पाचवा निकष हा जमिनीच्या संबंधित आहे. समजा एखाद्या लाभार्थी महिलेच्या नावावर किंवा तिच्या कुटुंबाकडे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल तरी देखील तिचं नाव मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून काढलं जाणार आहे. त्याशिवाय आणखी एक निकष असा देखील आहे की जर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेच्या नावावर किंवा त्या महिलेच्या घरी 4 चाकी गाडी असेल तरी देखील त्या लाभार्थी महिलेचं नाव योजनेतून वगळण्याचा आदेश सरकारकडून दिला जाणार आहे. आता यामध्ये एक महत्त्वाची माहिती अशी की एका सर्वेक्षणामार्फत समोर आलंय की 4 चाकी गाडीच्या निकषात बसणाऱ्या सर्वाधिक महिला या पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सोलापूर, सांगली, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यातील आहेत. लाभार्थी महिलांमध्ये त्यांच्याकडे सर्वात जास्त 4 चाकी गाडी असल्याचं समोर आलंय. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळल्या जाण्याचा सर्वाधिक जास्त फटका बसणार आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून इतक्या मोठ्या प्रमाणात लाभार्थी महिलांचं नाव वगळण्यात येणार म्हटल्यावरती राजकारण तर होणारच, हे नक्कीच होतं. सरकारच्या निर्णयावर ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही मुंबई महानगरपालिका निवडणुकीनंतर बंदच होणार असल्याचा दावा केलाय. तर त्यावर प्रत्युत्तर देताना लाडकी बहीण योजनेसाठी कोणतेही नवीन निकष लागू केले नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले. पण ते काहीही असो, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सांगत होते की या योजनेमुळे सरकारवर कोणत्याही प्रकारचं आर्थिक ओझं येणार नाही. पण सद्यस्थितीत पाहिलं तर त्यांचं हे विधान कुठेतरी पोल ठरताना दिसतंय. या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर मोठ्या प्रमाणात भार आल्याचं जाणवतंय. त्यामुळे कुठेतरी असं म्हणता येईल की सध्या निकषांवर सुरू असणारी मुख्यमंत्री ladki bahin yojana ही येणाऱ्या काळात बंद झाली तर नवल नसावं. तर यावर तुम्हाला काय वाटतं? ladki bahin yojana आणखी किती दिवस चालू राहील याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. Thank you.